दर्शको नमस्कार, गुड मॉर्निंग. Vedhakमध्ये स्वागत आहे. मी prashant_aradhye. Ujani update 19 july 2025 सकाळची स्थिती. भीमा निरा खोऱ्यामधला पाऊस हा पूर्णतः मंदावलेला आहे. त्यामुळे उजनीमध्ये येणारी पाण्याची आवक कमालीची घटली असून ती केवळ 6678 क्युसेक इतकी आहे. त्यामुळे धरणातून सोडण्यात येणारा पाण्याचा विसर्ग हा 15,000 क्युसेकवरून आता 5,000 क्युसेक इतका करण्यात आलेला आहे. काल 15,000 क्युसेकनं पाणी सकाळी सोडत होतं, मात्र यानंतर दुपारनंतर हा विसर्ग कमी करण्यात आलेला आहे. 10,000 आता 5,000 क्युसेक विसर्ग ठेवण्यात आला आहे. एकूण 6,600 क्युसेकनं पाणी भीमा नदीच्या पात्रात सोडलं जात आहे. उजनी परिसरामध्ये सुद्धा पावसाची नोंद नाही. यंदा जूनपासून 19 जुलैपर्यंत केवळ 93 मिलीमीटर पाऊस उजनी जलाशयावर झाला आहे. मात्र मान्सूनपूर्व पाऊस जो होता तो जवळपास 255 मिलीमीटर पाऊस मे महिन्यामध्ये उजनी परिसरात कोसळला होता. उजनीतील एकूण पाणीसाठा हा 114.18 TMCचा आहे आणि यातलं उपयुक्त पाणी हे 50.52 TMC इतकं आहे. धरण 100% भरण्याच्या मार्गावर आहे. 94.30% पाणीसाठा उजनी जलाशयामध्ये झालेला आहे. धरणातून मुख्य कालव्यात 2100 क्युसेक, टनेलमध्ये म्हणजे भीमा सीना जोड कालव्यामध्ये 400, दहिगाव करता 80 आणि सीना माढा योजनेत 180 क्युसेकनं पाणी सोडलं जात आहे. दुपारच्या वेळी उन्हाची तीव्रता वाढते, त्यामुळे बाष्पीभवनही होत आहे. मागील 24 तासात 5.03 मिलीमीटर म्हणजे 1.16 दशलक्ष घनमीटर इतका पाण्याचं बाष्पीभवन नोंदलं गेलेलं आहे. दरम्यान वीर धरणही 90%पेक्षा जास्त भरलेलं आहे. मात्र त्या भागातला पाऊस मंदावल्यामुळे वीरमधनंही पाणी सोडणं बंद करण्यात आलेलं आहे. भीमा निरा खोऱ्यातला पाऊस हा पूर्णतः मंदावलेला आहे.